स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपये अर्थसहाय्य या योजनेचे ऑनलाईन अर्ज भरणे सध्या सुरू आहे. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता आपण ज्या अटी तुम्हाला सांगणार आहोत त्या अटींमध्ये तुम्ही बसायला हवात. हे लाभार्थी निकष तुम्हाला सूट करायला हवेत तरच तुम्ही याचा ऑनलाईन अर्ज भरू शकता. आणि तुम्ही जेव्हा याचा ऑनलाईन अर्ज भराल त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा पात्र ठराल त्याच्यानंतर एका महिन्याच्या आतच तुम्हाला 12,000 ही राशी डायरेक्ट तुमच्या खात्यावरती जी आहे ती जमा होईल. तर चला मग आता आपण पाहूया की हा अर्ज भरण्यासाठी लाभार्थी निकष कशा प्रकारचे आहेत. तर पहिला निकष अशा प्रकारे आहे की दारिद्र्य रेषेखालील सर्व कुटुंबे. तुमचं जर कुटुंब दारिद्र्य रेषेखालील येत असेल तर तुम्ही देखील याचा अर्ज भरू शकता आणि अर्ज भरल्यानंतर ही अट तुम्हाला सूट होऊन तुम्ही देखील पात्र होऊ शकता. त्याच्यानंतर दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जाती, जर तुमची जात दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जात जमातीची असेल तर देखील तुम्ही याचा अर्ज जो आहे तो भरू शकता. आणि तुम्ही जर अनुसूचित दारिद्र्य रेषेच्या जाती जमातीवरील नसाल तर तुम्ही याचा अर्ज भरू शकत नाही. तुम्ही जर शरीरदृष्ट्या अपंग व्यक्ती जर असाल तर तुम्ही याचा अर्ज भरू शकता किंवा तुम्ही देखील यासाठी पात्र होऊ शकता. जर तुम्ही लहान व अल्पभूधारक शेतकरी असाल तर देखील तुम्ही याचा अर्ज भरू शकता. जर तुमच्याकडे भरपूर शेती असेल आणि तुम्ही अल्पभूधारक नसाल तर तुम्ही याचा अर्ज भरू शकत नाही आणि जरी भरला तरी तुम्ही लाभार्थी होऊ शकत नाही. त्याच्यानंतर भूमिहीन शेतमजूर, असा शेतमजूर की ज्याच्याकडे भूमी नाही, तो दुसऱ्याच्या शेतात जाऊन रोजगार कमवत असेल त्याला देखील याचा लाभ होऊ शकतो, तो देखील याचा पात्र ठरू शकतो आणि तो देखील याचा अर्ज भरू शकतो. त्याच्यानंतर महिला कुटुंब प्रमुख, जर तुम्ही महिला कुटुंब प्रमुख असाल तरी देखील तुम्ही अर्ज भरू शकता. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती किंवा इतर जातीचा जरी असेल तरी तुम्ही अर्ज भरू शकता. आत्ता आपण जेवढे काही निकष वाचले पाहिले एवढ्या निकषांमध्ये याच्यापैकी तुम्ही कोणत्याही एक जरी निकषामध्ये बसत असाल तरी देखील तुम्ही अर्ज भरू शकता. आणि अर्ज भरल्याच्या नंतर तुम्ही जर यावरील लाभार्थी निकषांमध्ये बसत असाल तर 100% तुम्ही या योजनेस पात्र होऊ शकता. आणि तुम्ही जेव्हा या योजनेस पात्र व्हाल, तुमचा अर्ज जेव्हा लाभार्थी म्हणून तुम्ही ठराल त्याच्यानंतर एका महिन्याच्या आतच शासनाकडून तुम्हाला तुमच्या बँक खात्यावर 12,000 रुपयाची अर्थसहाय्य म्हणून DBT जमा होईल. अशा प्रकारे तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो मिळेल. तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती जा, शौचालय बांधणीसाठी 12,000 रुपये अर्थसहाय्य या योजनेचा अर्ज भरा आणि तुम्ही देखील या योजनेचा लाभ मिळवा. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.